नमस्कार. निवडणूक आयोगाचा सर्वात मोठा निर्णय, शरद पवार गटाला मोठा दिलासा, राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अपक्ष उमेदवारांना देण्यात आलेल्या पिपाणी या चिन्हामुळे मोठा फटका बसला होता. त्यामुळे शरदचंद्र पवार यांनी पिपाणी या चिन्हावर आक्षेप थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करत दाद मागितली होती. या प्रकरणी आता निवडणूक आयोगानं आपला निर्णय जाहीर करत पिपाणी हे चिन्हच गोठवलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला देण्यात आलेल्या तुतारी चिन्हाला विरोधकांनी पिपाणी दाखवून चांगलंच आव्हान दिलं होतं. दरम्यान पिपाणी या चिन्हामुळे आपलं नुकसान झाल्याचं शरद पवार गटानं म्हटलं होतं. लोकसभेची निवडणूक पक्षानं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लढवली. मात्र या निवडणुकीत काही अपक्ष उमेदवारांना पिपाणी चिन्ह देण्यात आलं होतं. त्यामुळे मतदारांना तुतारी आणि पिपाणी यातील फरक न समजल्यामुळे शरद पवार गटाचा सातारा लोकसभेत पराभव झाला. ग्रामीण भागात तुतारी व यातील फरक कळला नाही. त्यामुळे बीड लोकसभेत भरभरून मतदान झाल्याचं मतमोजणीच्या आकडेवरून समोर आलं आहे. विशेष म्हणजे वंचित आघाडीच्या उमेदवारांपेक्षा पिपाणी चिन्हाला अधिक मते मिळाली आहेत. त्यामुळे यासंदर्भात शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे धाव घेतली होती आणि अखेर आता निवडणूक आयोगानं शरद पवार गटाच्या बाजूने निकाल दिल्यानं शरद पवार गटात आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. एवढंच नाही तर आगामी निवडणुकीमध्ये निश्चितपणे शरद पवार गट लोकसभेपेक्षा चांगली कामगिरी करेल अशी भावना राष्ट्रवादीच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे.